नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या पूर्ण बाजार समितीतील आजचा latest tomato market rate, Nashik tomato market rate, Pune tomato market rate, Mumbai tomato market rate, Nagpur tomato market rate, Sangamner tomato market rate, Panvel tomato बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव आजच्या मितीला मिळाला आहे नागपूर या ठिकाणी 3000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये आजच्या मितीला मोठ्या प्रमाणात बाजारभावामध्ये अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो मार्केटमध्ये मोठा चढउतार अपेक्षित आहे. गेल्या काही दिवसापासून जो स्थिरावलेला टोमॅटो बाजारभाव आहे, सोलापूर मार्केट असेल, कोल्हापूर मार्केट असेल, नारायणगाव मार्केट असेल, अहिल्यानगर संगमनेर मार्केट असेल, पुणे मोशी मार्केट असेल, सर्व ठिकाणी टोमॅटो बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला पाहायला मिळणार. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. या सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव, सरासरी टोमॅटो बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट रेट आपण जाणून घेणार आहोत. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभाव बघणार आहोत. त्याआधी चॅनल नवीन असाल, टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा. पुणे मोशी मार्केट 543 क्विंटल अवकाळी 800 रुपये ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मोशी मार्केटमध्ये सरासरी दर 8 रुपये ते 20 रुपयापर्यंत आजचा पुणे मोशी या शहराचा latest tomato market rate. Khed Chakan 375 quintal अवकाळी 1500 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खेड चाकण शहरामध्ये सरासरी दर 15 ते 25 रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट. वाईमध्ये 263 क्विंटल अवकाळी 1500 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाई शहरामध्ये सरासरी दर 15 ते 22 रुपयापर्यंतचा आजचा tomato market rate. Panvel market 770 quintal अवकाळी 2000 ते 3200 रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. पनवेल या शहरामध्ये सरासरी दर 20 ते 22 रुपये. तसेच सोलापूर मार्केट 583 क्विंटल अवकाळी 600 ते 2200 रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटोचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर 550 क्विंटल अवकाळी 1500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर 15 ते 30 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर 1500 रुपये, राहता 2500 रुपये, कळमेश्वर 2000, अकलूज 2000, अमरावती 1600 रुपये, वाई 2000 रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणीसुद्धा टोमॅटो मार्केटमध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळत आहे. मंगळवेढा 2600 रुपये, त्याचप्रमाणे पुणे पिंपरी 1600 रुपये, पनवेलमध्ये 3000पर्यंत बाजारभाव, सोलापूर 2000 रुपये, भुसावळ 2200 रुपये, नागपूरमध्ये 3000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.